गिरणारे गावात गेल्या सहा महिन्यांपासून ग्रामपंचायतीच्या मासिक बैठका आयोजित करण्यात आल्या नाहीत, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. गावातील गटार फुटल्याने निधीची मागणी करण्यात आली होती, मात्र ग्रामसेवकांनी निधी उपलब्ध नसल्याचे सांगितले. मात्र सध्या गावात काही विकास कामे सुरू असून ती कोणत्या निधीतून व कोणत्या बैठकीत मंजूर झाली याबाबत ग्रामस्थांमध्ये संभ्रम आहे. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की या कामांसाठी वापरण्यात आलेल्या निधीचा व बैठकीत मंजूर ठरावाचा अहवाल दिला जावा. तसेच ग्रामसेवकांचे गैरहजर राहणे आणि कामांच्या टेंडर प्रक्रियेबाबत पारदर्शकता नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. गावातील एका ठेकेदाराने समाजकार्य करणाऱ्या व्यक्तींना धमक्या दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे. गावकरी व ग्रामपंचायत सदस्यांनी सध्या सुरू असलेल्या कामांची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायतीतील निधीचा उपयोग कोणत्या माध्यमातून करण्यात आला आणि त्याची टेंडर प्रक्रिया कायदेशीर पद्धतीने पार पडली का, याचा अहवाल ग्रामस्थांना मिळावा अशी मागणी गटविकास अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांना सुनील खैरनार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
गिरणारे, तालुका देवळा. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. या कामाची माहिती मी गेल्या तीन महिन्यापासून मागू राहिलो. माहिती ग्रामसेवक द्यायला तयार नाही, ग्रामसेवकला गावात येऊ द्यायला तयार नाही. हा पहिला मुद्दा. मुद्दा क्रमांक एक, ग्रामसेवकाला गावात येऊ द्यायला तयार नाहीत. तो एक आका आहे आमच्या गावातला. तो आका पेट्रोल पंपावरूनच त्या ग्रामसेवकाला बाहेर पाठवतो. तिकडेच मिटिंगा होता. गेल्या सहा महिन्यापासून ग्रामपंचायतची कुठली मिटिंग झाली नाही आणि कोणत्या मिटिंगवर ठराव झालेला नाही. ही कामं कशाच्या माध्यमातून चालू झाली आणि कुठून चालू झाली ही कुठली माहिती ग्रामसेवक बी द्यायला तयार नाही. आणि तो आका त्याला ग्रामसेवकावर दबाव टाकू राहिला, तू यांना माहिती देऊ नको. मला विस्तार अधिकारी अर्ज दिली, मी पोलीस स्टेशनला अर्ज दिली, त्याच्यानंतर ग्रामसेवकाकडे अर्ज दिली, त्यांना माझी माहितीची कोणती बी <clears throat> पुनर्विचारणा केली नाही. हे सगळे कामं गैरव्यवहारातून चालू आहेत. हा, या कामाची रूपरेषा ते जर आपल्याला दाखवतीच नाही तर रूपरेषा दाख पाहायची कुठून?
या कामाची काय रूपरेषा आहे तुम्हाला माहिती आहे? नाही नाही, आत्ता जे चालू आहे तुम्हाला ते काय वाटतं?
मग आता दाखवलं ना तुम्हाला. बा, हा दगड पा, हा दगड पा ना, हा दगड केवढा आहे, याच्यावर मुरुम आहे, मुरु मुरुम पाहिजे होता, खडी पाहिजे होती, यांना माती टाकली, इथलीच माती उकरून त्याच्यावर टाकली. हा नियम कोणता आहे? हां, हा आमच्या गावात बीडचा आका तयार झाला कुठून? हा बीडचा आका तयार झाला कुठून? हा हा आका आमच्या सगळ्या गावावर दबाव टाकू राहिला. जर यांना जर दक्षता नाही, तुमच्याकडे ते पत्र मी दिले, त्या पत्राची पोलीस स्टेशनने बी अजून चौकशी केली नाही, विस्तार अधिकाऱ्याने केली नाही, ग्रामसेवकाने केली नाही. उद्या कदाचित माझ्या कुटुंबाला ह्या गोष्टीबद्दल धोका होऊ शकतो, कारण मी चौकशी लावली म्हणून.
हा आका हा आका पहिला पकडा. ह्या मीडिया मार्फतच सांगतो मी, कारण मला माहिती प्रशासन हे सगळ्याला मॅनेज होणं राहतं. कारण मी दोन हजार प अकरा अकरापासून राजकारण करतो. मी सुरेश दस सुरेश दस्ता दुसरा नाव हा सुनील खैरनारे. हा आका मला धरायचा आहे आणि माझ्या गावामध्ये या आकानंच हे सगळे कामं केले. हे सगळे चुकीच्या मार्गाने केले. प्रत्येकावर दडपण आणायचं, कुठंतरी काहीतरी रिकामे कामं करायचे आणि त्याचे सगळे पुरावे. बैठक हॉटेल बैठक हॉटेल उमराण्याची खारीपाड्याची तो बी पुरावा आहे. त्याचे अजून माझ्याकडे पन्नास पुरावे. मी पुराव्याशिवाय खोटं बोलणार नाही, नाही तर त्याचा सी डी आर चेक करावा, माझा सी डी आर चेक करावा, माझा मोबाईल चेक करावा आणि त्याचा मोबाईल चेक करावा. हा आका माझ्या गावामध्ये दहशत वापरू राहिला. हे काय चालू आहे तुम्ही पाहा ना समोर. हाही माती टाकून, ही माती टाकून नेमकं आहे काय? याच्यावर खडी मुरुम काही पाहिजे होता ना.
तुमचं नाव सांगा दादा, काय सांगा.
नमस्कार, युवराज रामचंद्र खैरनार, गिरणारे. सर, आता इथं असं आहे, आम्ही ग्रामसभेवर विषय ऐकला की अं, अं, आपली चौक गल्ली ते सोमेश्वर मंदिर इतकं गावांतर्गत कॉन्क्रिटीकरण आहे. आता इथं जर आपण बघितलं तर सोमेश्वर मंदिर तर पुढेच राहिलं आहे, परंतु इथूनच कट मारला आहे. थोडा कॅमेरा इकडे तुम्ही सरकू शकता. तर मग अं, ते याचं इस्टिमेट सोमेश्वर मंदिराचं नाव आहे इस्टिमेटमध्ये, पण रस्ता तरी अर्ध्या ह्याच्यातच बंद झाला आहे. आणि त्या रस्त्याचं काम जर बघितलं तर खाली उकरल्यानंतर पाणी, त्याच्यानंतर खडी, खडीनंतर मुरुम, परत पाणी आणि परत कॉन्क्रीटीकरण. आता खाली खडी आहे की नाही काय माहिती, पण आता वरून माती आणि त्याच्यावर तर पाणी नाहीच आहे आणि खाली पण पाणी नाही. आता हा कोणत्या पद्धतीचा रस्ता आहे आणि कसा किती दिवस टिकणार आहे हे तर काही आता आम्हाला समजून नाही राहिलं. परंतु जर ग्रामसभेवर विषय झाला आहे की सोमेश्वर मंदिरपर्यंत रस्ता जातोय, तर सोमेश्वर मंदिर तर अजून माझ्या मते चांगलं चाळीस एक फूट पुढे आहे, चांगले चाळीस एक मीटर, आणि मागेच रस्ता स्टॉप झालाय. मग याचं कारण काय, याचं इस्टिमेट आम्हाला मिळणे पाहिजे पाहिजे भाऊ. त्याचं किती मीटर आहे, लांबी किती मीटर आहे, त्याची रुंदी किती मीटर आहे, त्याच्यावरती लेअर किती आहे, ते आम्हाला माहिती मिळावी.
त्याचा मुरुम एक
तुम्ही माहिती मागवली होती का?
मागवली पण कोणी देतच नाही ना. आम्ही वेळोवेळी अर्ज केला आहे ग्रामपंचायतमध्ये कर ग्रामविकास अधिकाऱ्यांना.
काय उत्तर?
तुझा दुसरा एक मुद्दा, तुझा एक विषय सांग.
तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ग्रामपंचायतमध्ये.
नाही, दुसरा एक दुसरा एक मुद्दा तुझा सांग ना.
बाजार समितीचा आहे, पाईपलाईनचा. आता इथे एक पाईपलाईन बघितली आम्ही, ती फक्त सहा इंच भूमीच्या आत आहे, सात इंच फक्त मध्ये घातली, ती कुठून कुठे जाते काही समजूही नाही राहिले असं.
तुझा वैयक्तिक मुद्दा सांग
तर मग हे सर्व आम्हाला माहिती मिळावी अशी विनंती आम्ही ग्रामविकास अधिकाऱ्यांना केली आहे.
सर. नम.
त्यांनी काय अजून आज आतापर्यंत आमच्याकडे माहिती दिली नाही असं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.